फ्रेंड्स, तर आता नवरात्र येणार आहे, तर त्यासाठी मी तुम्हाला इथे उपवासासाठी थालीपीठ कसे करायचे ते दाखवणार आहे. तर इथे मी अर्धी वाटी शाबू तांदूळ रात्रीच भिजत ठेवले होते. अर्धा तास मी इथे वरईचं तांदूळ भिजत ठेवलं होतं. शेंगदाणे छान भाजून घेतले, 4-5 मिरच्या घेतल्यात, जिरे घेतले 1 चमचा. इथे मी 4 बटाटे घेतलेत किसून. त्याच्यानंतर मी जे आपलं शाबू तांदूळ वरईचं तांदूळ होतं मी मिक्सरमधून बारीक करून घेतले. त्याच्यानंतर शेंगदाण्याचं कूट, मिरची, जिरं हेही मी बारीक करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी त्यात किसलेले बटाटे व जे शेंगदाण्याचे कूट, मिरची व जिरं होतं ते त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. त्याच्यानंतर मी 1 वाटी इथे राजगिऱ्याचं पीठ टाकलेलं आहे. पीठ टाकल्यानंतर आपण त्यामध्ये 1 चमचा साखर टाकायची आहे. साखर टाकाच तुम्ही, साखरेने खूप छान चव येते. त्याच्यानंतर मी इथे 1 चमचा मीठ टाकलेलं आहे व अर्धी वाटी दही टाकलेलं आहे. ते छान मिक्स केल्यानंतर मिक्स करताना आपण पाणी टाकायचं नाही आहे, पाणी न टाकताच मिक्स करून घ्या. त्याच्यानंतर मी थोडं हाताला पाणी लावून त्याच्या छोटा गोळा घेतलेला आहे. आपण तव्यावरती तसेच टाकायचे आहे, तसेच करायचे आहे ते थालीपीठ. त्यासाठी कुठल्याही कापडाची आपल्याला गरज नाही आहे. अशा प्रकारे आपले थालीपीठ तयार होतात. त्याच्यानंतर मी 1 चमचा तेल त्याच्यावर टाकलेला आहे. अशा प्रकारे आपले थालीपीठ खूप छान होतात. हे बघा, खूप छान झालेले आहेत आपले थालीपीठ. दुसरंही थालीपीठ मी तुम्हाला करून दाखवते. खूप सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि खिचडी खाऊन कंटाळले असाल तर नक्कीच ट्राय करा, जास्त वेळही लागत नाही याला. हे बघा, अशा प्रकारे आपलं दुसरंही थालीपीठ तयार आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि खिचडी खाऊन कंटाळले असाल तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करा.